वर्ष महोत्सव म्हणजे काय? तर ठराविक वर्षानंतर महोत्सव साजरा केला जातो, तो एक प्रसंग साजरा केला जातो. जसं आपण वाढदिवस साजरा करतो, है की नाही? वाढदिवस कधी येतो रे आपला? कधी करतो आपण वाढदिवस? एका वर्षानंतर, बरोबर आहे. प्रत्येक वर्षी आपण वाढदिवस साजरा करतो, आहे की नाही? आणि मग आपण काय म्हणतो की आता समजा मी माझ्या लग्नाचा वाढदिवस करणार आहे, तर माझ्या लग्नाच्या वाढदिवसाला समजा पंचवीस वर्ष झाले तर विशिष्ट त्याला नाव आहे, पन्नास वर्ष झाले तर विशिष्ट नाव आहे. तसंच वाढदिवसाला पण आहे. एखादी संस्था स्थापन केलेली असते त्यावेळी सुद्धा एखादी स्थापना केलेली दिनांक ही वाढदिवसाप्रमाणे साजरी केली जाते, ते वर्ष विशिष्ट साजरं केलं जातं. पण जेव्हा हेच वर्ष खूप होतात, शंभर होतात, दीडशे होतात, एकशे साठ होतात, एकशे पंच्याहत्तर होतात किंवा पंचवीस होतात, तर या टप्प्यांना नावं दिलेली आहेत. टप्प्यांना हे टप्पे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत.
नाव दिले.
बघूया आपण, समजा माझा पंचवीसावा वाढदिवस आहे, माझा पन्नासावा वाढदिवस आहे, तर या प्रत्येक टप्प्याला जे नाव दिलंय हे नाव आपल्याला क्रमानं लक्षात ठेवायचं तर लक्षात राहणार. एकदम मध्येच कुठलं तरी नाव विचारलं तर आपल्याला येणार. कधी येणार? जर आपण असं टप्प्याने लक्षात ठेवलं तर. म्हणून आपण टप्प्याने लक्षात ठेवू, म्हणजे मधला आदलं ऑटोमॅटिक येतं. चला वर्ष महोत्सव पाहूयात. काय आहे? पंचवीस वर्ष. एखाद्याच्या वाढदिवसाला, लग्नाला, संस्थेला किंवा पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या त्या पूर्ण कालखंडाला आणि त्या दिवशी साजरा केल्या जाणाऱ्या कार्यक्रमाला म्हणतात रौप्य महोत्सव. पंचवीस वर्षानंतर साजरं केलं जातं ते असतं,
रौप्य महोत्सव.
मोठ्याने सांगा, रौप्य.
महोत्सव.
रौप्य म्हणजे काय रे? रूप. रौप्य म्हणजे चांदी. रौप्य म्हणजे
चांदी.
पूर्वीच्या काळी रुपयाचं रुपयाचं म्हणायचं. रूप म्हणजे काय तर चांदी.
चांदी.
मग लक्षात ठेवायचं, चांदीचा महोत्सव, चांदीचा महोत्सव.
महोत्सव.
बघा, रौप्य महोत्सव हा कधी येतो? चांदीचा महोत्सव पंचवीस वर्षानंतर. कधी येतो?
पंचवीस वर्षानंतर.
पन्नास वर्षानंतर आपण सोन्याचा महोत्सव म्हणजे सुवर्ण महोत्सव. पहिल्यांदा घेतली चांदी, आता काय येणार आहे?
सोनं.
सुवर्ण महोत्सव. काय आहे?
सुवर्ण महोत्सव.
पाठच करायचं. पन्नास वर्षानंतर काय म्हणायचं?
सुवर्ण महोत्सव.
सुवर्ण महोत्सव. Very good. पन्नास नंतर लगेच पुढचा टप्पा आहे साठ वर्ष. पन्नास नंतर साठ वर्षाला नाव आहे हिरक महोत्सव.
साठ वर्ष.
काय म्हणायचं?
हिरक महोत्सव.
हिरक महोत्सव.
हिरक महोत्सव.
बघा, तुम्हाला मराठी शिकवता शिकवता मला इंग्रजी सुद्धा शब्द सांगावेसे वाटतायत. याला पंचवीस वर्षाला म्हणायचं रौप्य महोत्सव, त्याचबरोबर म्हणायचं सिल्वर जुबली. म्हणा
Silver jubilee.
Silver jubilee
Silver jubilee.
म्हणजे रौप्य महोत्सव. चला पुढे बघूया. पन्नास वर्षाला कुठलं सांगितलं होतं मी? सुवर्ण, त्यालाच म्हणायचं गोल्डन जुबली.
सुवर्ण महोत्सव.
काय म्हणायचं?
Golden jubilee.
Golden jubilee म्हणजे कुठलं?
Golden jubilee.
पन्नास वर्ष.
वर्ष.
त्यानंतर साठ वर्ष. साठ वर्षाला म्हणायचं हिरक महोत्सव.
हिरक महोत्सव.
हिरक महोत्सव,
हिरक महोत्सव.
हिऱ्याचा महोत्सव. हिरक म्हणजे
हिऱ्याचा महोत्सव.
हिऱ्याचा. साठ वर्षानंतर हिऱ्याचा महोत्सव म्हणजे हिरक महोत्सव. इंग्लिश मध्ये त्याला म्हणायचं डायमंड जुबली. काय म्हणायचं?
Diamond jubilee.
Diamond jubilee.
Diamond jubilee.
Very good. म्हणजे आता साठ वर्ष झालं. आता बघूया पंचाहत्तर वर्ष. किती वर्ष?
पंच्याहत्तर वर्ष.
त्याला म्हणायचं अमृत महोत्सव.
अमृत महोत्सव.
अमृत महोत्सव.
अमृत महोत्सव.
अमृत महोत्सवाला इंग्रजीत शब्द आहे platinum jubilee. Platinum Platinum सुद्धा धातूचं नाव आहे.
Platinum jubilee.
सोन्यापेक्षा महाग असणारा हा धातू आहे. आपण पंच्याहत्तराव्या वर्षी तो घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचं. Platinum Platinum लक्षात आलं.
Jubilee. Jubilee.
आणि शेवटचा आहे शंभर वर्ष, त्याला म्हणायचं शतक महोत्सव.
शतक महोत्सव.
म्हणजे मॅडमचा शंभरावा वाढदिवस आहे, म्हणजे काय आहे? शतक शतक महोत्सव.
महोत्सव.
शतक शतक म्हणजे सेंचुरी जुबली.
Century jubilee.
आपण म्हणतो की नाही एखाद्यानं रन काढल्या, सचिन तेंडुलकर यांचा आज सेंचुरी झाली, म्हणजे काय? एक शतक झालं, म्हणजे शंभर रना काढल्या त्यानं, बरोबर आहे की नाही? मग त्यालाच म्हणायचं शतक महोत्सव म्हणजे सेंचुरी जुबली, सेंचुरी जुबली असं म्हणायचं.
महोत्सव.
चला ओके. आता थोडस लिहिताना मी जाणीवपूर्वक लिहिलेलं आहे. या बाजूला मी पंचवीस लिहिलंय की लगेच इकडे एकशे पंचवीस लिहिलं, इकडं पन्नास लिहिलं की मी लिहिलं इथं एकशे पन्नास, बरोबर?
फक्त एक जोडला.
एक जोडलाय, एक म्हणजे शंभर जोडले ना मी पुढं.
हा, शंभर जोडले.
साठ आहे तर तिथं एकशे साठ लिहिलं.
लिहिले.
कारण लिहाय लिहिण्यामध्ये सुद्धा आपल्याला असं जर पक्क डोक्यात राहिलं तर विचारलेला प्रश्न म्हणजे फळ्यावरचं सगळंच्या सगळं आपल्याला दिसलं पाहिजे, आठवलं पाहिजे, म्हणून असं लिहिलं, कळलं का? आता बघा इथं जर मी तुम्हाला पंचवीस लिहिलंय, इथं एकशे पंचवीस लिहिलंय, या एकशे पंचवीसला काय म्हणायचं? शतकोत्तर रौप्य महोत्सव.
महोत्सव.
शतकोत्तर रौप्य म्हणजे एकशे पंचवीस वर्ष.
रौप्य महोत्सव.
एखाद्या संस्थेला एकशे पंचवीस वर्ष झाले असले तर त्या ठिकाणी काय म्हटलं जातं? काय म्हटलं जातं?
शतकोत्तर शतकोत्तर महोत्सव.
रौप्य म्हणजे एकशे पंचवीस.
वर्ष.
पुढे बघूया एकशे पन्नास. एकशे पन्नास पुन्हा म्हणायचं शतकोत्तर. शतकोत्तर हा शब्द म्हणजे शतक लक्षात ठेवा. शतक म्हणजे शंभर, शंभर ओलांडून गेलो. शतकोत्तर सुवर्ण महोत्सव. शतकोत्तर
सुवर्ण महोत्सव.
शतकोत्तर सुवर्ण महोत्सव म्हणजे एकशे पन्नास.
पन्नास.
आता एकशे पन्नास नंतर एकशे साठ घेऊया, कारण आपण इथं पण साठ घेतलेला आहे, त्याला हिरक महोत्सव म्हटले. आता इथं घेणार आहोत शतकोत्सव हिरक महोत्सव, शतकोत्तर हिरक.
महोत्सव. महोत्सव.
चला पुढे बघूया एकशे पंच्याहत्तर. पंच्याहत्तर ला आपण किती म्हटलं होतं?
अमृत महोत्सव.
इथं काय म्हणणार मग? शतकोत्तर
शतकोत्तर अमृत महोत्सव.
व्हेरी गुड. शतकोत्तर अमृत एकशे पंच्याहत्तर झाले.
महोत्सव.
आता शेवटचं दोनशे. दोनशे ला काय करणार? द्विशतक महोत्सव. द्विशतक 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 म्हणजे किती शतक झाले?
महोत्सव. महोत्सव. दोनशे.
म्हणजे किती? दोनशे. दोनशे दोन शतक म्हणजे शतक एकक आपण बघितले की नाही?
दोनशे.
तसं शतक हा शब्द लक्षात ठेवायचा. शंभर जोडायचे आपल्याला, बरोबर आहे? अशा पद्धतीनं वर्ष महोत्सव आपण पाठ करणार आहोत. क्रमानं पाठ करा, लगेच लक्षात राहील. रौप्य म्हणजे चांदी, चांदीच्या खाली लगेच सोनं घ्यायचंय आपल्याला. सोन्याच्या खाली लगेच काय घ्यायचंय?
हिरा.
हिरा. आणि हिऱ्याच्या खाली काय घ्यायचंय?
अमृत. अमृत.
अमृत घ्यायचंय. आणि अमृताच्या खाली काय घ्यायचं?
शतक.
शतक घ्यायचं. किती सोपं आहे लक्षात ठेवायला क्रम. आणि हाच क्रम इथं शतकोत्तर म्हणून वापरायचा आहे. इंग्रजी शब्द तर खूप सोपे आहेत, मराठीचं ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे हे लगेच सोपं जाणार आहे आपल्याला शिकायला, बरोबर आहे? आणि लक्षात तर शंभर टक्के राहणार आहे. आपण उद्या याच्यावरती आपल्याला किती कळलं, किती लक्षात राहते बघणार आहोत उद्या, ठीक आहे?
हो.